शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी प्रहारचे अध्यक्ष बच्चू कडू हे आक्रमक होत आहेत, तर दुसरीकडे आता म- अमरावती जिल्ह्यात गावागावात शेतकरी कर्जमाफी संदर्भात चांगलंच आंदोलन तापलंय. विशेष म्हणजे आज रक्षाबंधन असून या रक्षाबंधन सोहळ्यात बहिणी आपल्या भावाची रक्षा करण्यासाठी राखी बांधतात, मात्र शेतकरी राजा एकीकडे संकटात असल्यामुळं अमरावती जिल्ह्यात महिलांच्या वतीनं सरकारच्या विरोधात अनोख्या पद्धतीनं आंदोलन करण्यात आलंय. चांदूर बाजार, परतवाडा, अचलपूर यासह विविध भागात आज रक्षाबंधन निमित्त महिलांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या प्रतिकात्मक फोटोला काळी राखी बांधून निषेध व्यक्त केला. सरकारने निवडणुकीपूर्वी दिलेल्या आश्वासनांची पूर्तता करावी, शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी अशी विनंती सुद्धा आज रक्षाबंधन निमित्त महिलांनी प्रधानमंत्री आणि मुख्यमंत्री यांना केली.
माननीय देशाचे पंतप्रधान आणि माननीय मुख्यमंत्री, मी आज आपल्याला या रक्षाबंधन निमित्त आम्ही सर्व बहिणी आपल्याला मनापासून रक्षाबंधन निमित्त आपल्याला शुभेच्छा देतो. परंतु माननीय मुख्यमंत्री साहेब आणि देशाच्या पंतप्रधानला सांगू इच्छिते की आपण संपूर्ण शेतकऱ्यामध्ये आपण सांगितलं होतं की आपण देशासाठी, शेतकऱ्यासाठी आम्ही कर्ज करू, परंतु सहा आजपर्यंत अनेक शेतकरी मरण पावलेले आहे. अनेक आपण आश्वासन दिलेले आहे. आपण सांगितलं की मी पुन्हा येईल आणि संपूर्ण महाराष्ट्राला या महाराष्ट्राला शेतकऱ्याचा कर्ज कोरा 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 करेल. परंतु आज आम्ही तुम्हाला या रक्षाबंधनाच्या निमित्त आम्ही संपूर्ण महिला भगिनी एकच आपल्याकडे विनंती करतो की आपण या रक्षा रक्षा दिनानिमित्त आपल्या बहिणीला जे मागत आहो आम्ही, आणि आमची माग एकच आहे की आपण शेतकऱ्याचं कर्ज माफ करावा. हेच आज आम्ही तुम्हाला शेतकऱ्यासाठी म्हणून एक बहिणीची ओवाळणी म्हणून आपण द्यावी, हीच विनंती आपल्याला करतो.
मला असं वाटतं की रक्षाबंधन म्हणता आपण आपल्या भाऊंना, तीन भाऊ म्हणजे अजित दादा, दुसरे देवेंद्र दादा आणि मोदी दादा यांना आपण सर्व बहिणींनी श्रद्धांजली अर्पण करू. मला असं वाटते की हे तिघही जण माझ्या एका भावाला सावत्र भावासारखी वागणूक देत आहे, पण सावत्र भावाला आम्हाला बहिणीला सगळे भाऊसारखे असते, पण हे आमच्या मालाला हमीभाव देत नाही. अरे वाचवायचं असेल तुम्हाला, तुमच्या बहिणीला वाचवायचं असेल तर माझ्या पहिले जावयांना वाचवा. तुमच्या तुमच्या जावयाला न वाचवता तुम्ही तुमच्या बहिणीला कसं वाचवाल? मला तरी असं वाटतं की त्यांचं कुंकू पुसतंय कसं? तुम्ही सात लाख शेतकऱ्यांच्या आत्महत्या केल्या तर मला असं वाटून राहिलं की महाराष्ट्रातल्या सगळ्या शेतकऱ्यांच्या आत्महत्यांना किंवा फाशी तुम्ही द्या आणि आम्हाला सगळ्यांना विधवा करून, आणि हे जे भाचे आहे सगळे महाराष्ट्राचे तुम्ही पोहोचा, कारण आम्ही आजपर्यंत जे करून राहिलेलो आहोत, पायी चालत राहिलेलो आहे. आमचे भाऊ छाले आले, पण त्यांनी काय, त्यांना म्हणतात गारोडी, नौटंकीबाज, शेतकऱ्यांसाठी आणि दिव्यांगासाठी उपोषण करतात त्यांना नौटंकी म्हणतात. मला तर असं वाटते की ह्या तिघांना जर जमत नसेल तर त्यांनी त्यांची सत्ता सोडून द्यावी आणि आमच्या बच्चू भाऊकडून ना हे सगळं सोपवून द्यावं. तो माणूस आज संसदेमध्ये नाही आहे तर आमचा आवाज दबलेला आहे, पण हा शेतकरी माणूस शेतकऱ्यांसाठी सतत सतत राबतोय तर तुम्ही त्याला गारुडी म्हणतात. का गारुडी म्हणतात? आम्हाला याचं उत्तर हवं आहे. एवढे बोलून मी तुला तुम्हाला राखी तर बांधतच नाही, पण दुःख व्यक्त करते की तुमची बहीण तुमच्यापासून दूर चाललेली आहे. आम्हाला भीक नको पंधराशे रुपयाच्या, आमच्या मालाला भाव द्या, फक्त भाव द्या, फक्त भाव द्या. जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध.